ए दोस्तांनो, आज जंगी बेत केलाय बघा. हे बघा, 1 किलो आणलंय मस्तपैकी चिकन टाकून घेतली, आता लावणार आहे. आणि हे लागणार साहित्य आपलं हाय असं घेतलंय, हे अजून फ्रेश करायचं आहे. आणि आता ठेवलंय आपलं पातेलं.
तुम्ही म्हणसाल कविता ताय करना आज दाजी कसं करायला लागली तर तर पोरं म्हणली, पप्पा तुम्ही चांगलं करताय, जरा करा मस्तपैकी खायला आम्हाला.
तर आपलं तेल झालंय गरम, त्यात घेऊया चरबी टाकून. आणि सगळं खरं पण उलटानं राहिलं तर हलवाई घेऊ दे काय तर.
कसं होतं या उठ बस, आम्ही कसं करतो?
तुम्ही काय करताय?
आ?
उठबस करताय की. हे बघा, आता लागलो मटण टाकायला. आणि सगळ्या मटणाला काय आपण हळद मीठ लावलं नाही बघा. आता इथं हलवून लावायचे.
तर बहिणीनं आणायचं नव्हतं बरं का आज, पण लेकरं म्हणली पप्पा खायचं आहे आता, तुम्ही म्हणला म्हणून महिनाभर आम्ही पाळलं, आज आम्हाला आणा म्हणून देवं लागतंय म्हणल्यावर जाऊनशी नाही आणलं या. आणि आणलं ते आणलं ना, तुम्हीच करा म्हणली आज. मम्मी काय मम्मी करू नको तू, पापा करते मस्तपैकी.
आणि पोरांना आज द्यायचं आहे बघा ह्यात लग्न आहे निम्म सुक्क करून आपल्या मुटक्या मसाल्यात आणि खोबऱ्यात कोथंबीर टाकून मस्तपैकी सुक्क निम्म करून द्यायचं आणि निम्म्याचा रस्सा बनवायचा आहे. काय त्यांना महिनाभर आपण सांगितलं म्हणून लेकरांनी साधं नाव देखील काढलं नाही. तर आज काय टचून खायची खाऊ द्या, दगड ठेवून भट्टी बनवली असती, पातेलं ठेवलं असतं. गावाकडलं खाणं म्हणजे कसं असतं, चुलीवर बनवणं. पण आता कसं आहे, सरपण बी भिजलंय आणि चूल बी बनवाय येत नाही, म्हणून गॅसवर हाय असं पातेलं ठेवलंय. कुकर मध्ये काय ते हवेनं शिजत या, असं गावाकडल्या पद्धतीत शिजवावं लागतं. कसं आहे, एक नंबरच बेत बनवणार आहे बघा.
दिसताना तर गोड दिसतंय, पण आता पोरं काय म्हणते ते कशी खाते ते खाल्ल्यानंतर न त्यांनी सांगितल्यानंतरनच कळेल बाबा कसं आहे कसं नाही. कलर तर शिजायच्या आधीच असला कसला आलाय, काय नेमकं वेगळं काय वापरलंय खरं सांगायचं?
खरं सांगू का?
हा.
सिक्रेट आहे बघा.
मला सांगा.
आपली हळद आणि मीठ, दुसरं काय वापरलं नाही, तेल आहे.
योगा इथं घेतलं ह्यांनी सगळं आणि मी म्हणलं मी काय तर करू, मला म्हणलं हा हा काय सुद्धा नाही, माझी मी करणार.
नाद करायला दाखवायचे आहे का नाही, ते स्वतः भाजलेल्या मटक्या मसाल्याची आहे.
स्वतः.
त्याची कशी आज भाजी होती तुम्हाला दाखवतो. स्वतःची तयार केला आहे का ना मसाला, त्या मसाल्याची आज तुम्हाला मी भाजी करून दाखवणार आहे. कशी होती आणि कशी नाही शेवटपर्यंत बघा फक्त तुम्ही. काय मला म्हणलं जरा मदत करू लाग, एकल्याला पण होईना, म्हणून बाय मला लागली बघा. हे बघा इकडे खोबरं चिरायला, इथं लसूण फिसून सोलून घेतलाय, तिथं कोथिंबीर नीट करून घेतली, टमाटे आहे ती, कांदा आहे, तर आता लागली खोबरं चिरायला.
काय त्रास पडला काय हूं करायला?
नाही अहो, त्रास काय पडला नाही, पण मला त्रास होतोय हो. मला त्रास नाही पडला, पण मला त्रास होतोय काय तर.
आता बाय मला अजून कशाचा त्रास व्हायला लागला काय माहित नाही बघा. तर हिला आता ही मटेरियल असं व्यवस्थित कर म्हणलं. तिकडं आपला मिक्सर जोडून तयार आहे, इथं भांड मस्तपैकी आहे, सगळे या पेस्ट बनवून घ्यायच्या आणि मग पहिला दणका द्यायचा सुक्यावर. काय सुक्याचं म्हणल्यावर कसं गालात खत करणं हसू आलं.
अहो, कशात हसली ती सांडूस गेला सरकून म्हणून हसली हं. कसं झालंय?
तर हे बघा एक खोबरं घेतलंय.
एक वेळ दाखवाय कसं आटरून आलंय मटण.
गरम वाफ चालू आहे त्यामुळे तुम्हाला नीट दिसणार नाही, तरी पण मी तुम्हाला उलताण्यावर घेऊन दाखवतो. हे अशा क्वालिटीचं आपलं मटण शिजलंय बघा. हे कसं दिसतंय, काय म्हणते ती की सूप सूप नुसतं मिठाचं पाण्याचं कसं झालंय बघा. हे बघा शिजू देऊया 5 मिनिटानं काढू ह्याच्यावरनं मस्तपैकी कढईत घेऊ, तेलाची धार टाकू, कविता ताईनं चिरलेलं खोबरं कोथिंबीर लसूण थोडी थोडी टाकू आणि मस्तपैकी ह्यातलं पीस चिळू चिळून काढून कढईत टाकूया आणि नुसतं फ्राय करूया. आणि मुटका मसाला वापरायचा का नाही?
सुक्याला वापरायचं.
हा हे बघा इकडे सगळं बनवून ठेवलंय.
इकडे सगळे पेस्ट करून ठेवल्या,
हे बघा गरम गरम पेस्ट आहे, कांद्याची आणि टमाट्याची पेस्ट आहे, कोथिंबीर आलं हिताय, खोबरं हिताय आणि थोडी कोथिंबीर.
वाप निघते त्यातनं.
आपलं झालं सगळं वाटण, सगळा मसाला रेडी.
तेल वाता आता. हे कसं झालं?
तर हे बघा ही अशी आपली उकड तयार आहे.
शिजलंय मस्तपैकी.
ओ कलर आणि सूप कसं झालं एकदम. पळी मी घेतली होती की रे.
कुठं ठेवली? वर ठेवली.
हे बघा. आता तुम्हाला नुसतं सूप दाखवतो बरं का. हे बघा कसं आहे,
मस्तच झाले.
कसं आहे सूप. तर आता तेल कडलंय, पहिल्यांदा घेतो मुटका मसाला टाकून. एवढाच एक चमचा का थोडा टाकू?
नको बास, पोरं खायची.
बरं चला. तर ती बरणीतनं काय आपण काढला नव्हता. तर हे मुटका मसाला घेतलाय बघा भाजून. आता हे टाकू थोडंसं कोथिंबीरची ही पेस्ट, कारण सुक्याला कसं आहे मसाला लागते तर जास्त, म्हणजे असल्या पेस्ट.
जमतंय दाजीला होय.
अहो न जमायचं ह्यात काय नाही काय. आता घेऊया कांद्याची पेस्ट टाकून.
कलर कसा आलाय बघा. हे बाई, हे का ह्याने खोबरं, आपलं खोबरं तर अजून टाकलंच नाही.
खोबरं नाही टाकलं बरं का.
मसाला आणि लसूण, आलं, कोथिंबीर आणि हे आता थोडे कांदा टमाट्याची पेस्ट ह्यानी बनवली होती ती टाकली. तर ह्याला कलर कसा एकदम मस्तपैकी आलाय बघा, एकदम भाजलंय हे का. एकदम आपल्याला जसा कट पाहिजे, जसं म्हणजे क्वालिटी पाहिजे तसं एकदम मस्तपैकी झालंय.
अहो अजून होयच आहे. तर यात काय करूया, थोडस सूप ओतूया.
नॉर्मल.
एक दोन पळ्या आणि थोडस ढवळून घेऊया, कारण आपलं ते मटण टाकलेलं मटणाला बी चिकटलं पाहिजे का नाही?
सगळं जीव एक झाला पाहिजे ना.
हा, तर आता हे बघा ही
जरा थांबा की थोडं 5 मिनिटं बर.
मिक्स होतंय हो, ह्याला सगळं लावायचं त्या पाय तर सूप ओतायचं आहे. आता हे मटण टाकतो बघा ह्यात. आणि मटण बघा आपण बारीक चिरलं नाही, दोनच पीस खावा पण मोठं खावा.
बस की आता किती लेकरं तर खाणार आहे ती, बास झालं.
आता हे झालं बघा. आता जरा सांड धर तू
आणि एक जीव कर तू होय.
आणि आता ह्याला जरा ढवळा ढवळ करून घेतो. त्याशिवाय ह्याला मसाला सगळं चिटकत नाही तर, आणि जरा मसाल्यात बी वापरल्या शेवट याला रंगत येत नाही.
कसलं भारी दिसतोय बहिणीनो भावानो. अरे रे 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 रे, रगील पैकीच झाला बेतन काय तवा होय.
अहो तोंडाला पाणी सुटण्याजोगा बेत झाला, अजून रगील कसला घेऊन बसलाय तुम्ही? टाकते ते.
होय माहित.
तर आता आपण बी तसंच बघा बनवलंय, सगळ्यात वरून खोबऱ्याचा नुसता किस टाकलाय. आता घेऊया एक जीव करून आणि काढूया बाजूला ही मग आणि टाकूया भाजी.
दाजीला एखादा दाबाच टाकून द्यावं लागतंय बाबा.
अहो दहा तर टाकायचाच आहे हो.
अयो घेतलं की पाणी उचलून. आता उतरा खाली आणि बनवा भाजी. झालं बरं का बहिणीनं सुक्क मटण.
बघा बघा कसं आहे, नाद कुळच आहे. आणि मला कमेंट करून सांगा ही काय आहे ती.
मटण आहे का चिकन आहे?
हा, ओळखू नाही आलं पाहिजे असा आपला मुटका मसाला आहे, त्यात कशाची भाजी बनवा ओळखू नाही येणार.
तर आता ह्यांनी टाकला बरं का भाजीला आपल्या मसाला. आधी मसाला टाकून घेतात. ह्यांची भाजी करण्याची पद्धतच जरा वेगळी आहे. तर हे आपला मसाला टाकला ह्यांनी. कलर तुम्ही बघा कसा आला, एकदम मस्तपैकी जसा आपल्याला पाहिजे तसा कलर आलाय. आहे का? आता टाकून घेते ते बघा आलं, कोथिंबीर, लसूण
सगळी पेस्ट टाकली.
सगळ्याची पेस्ट टाकली. आता हे बघायचं की ह्या भाजीला कलर कसा येतो, ही भाजी घट केवढी होती, कशी होती या, ही बघायचं आहे आपल्याला. आता तर दिसतोयच कलर तुम्हाला, भारी आलाय कलर. पण नुसता कलर येऊन पण उपयोग नाही बहिणीनं, भाजी पण मिळून आली पाहिजे, भाजी चवीला लागली पाहिजे.
तर आपण कुठला दुसरा मसाला वापरत नाही आपल्या भाज्यांना, ओनली वन आपला एकच मुटका मसाला. तर हे बघा, या असा कट आलाय. झालंय बरं का, एकदम भाजलं, एक जीव झालंय ह्याचा, भाजलंय ही सगळं. आता बघूया मटण लागले तर टाकायला. गेलं बरं का मटण.
काय राव, एकल्याची अपघात चालू आहे.
माझी मी करते तर आता म्हणते तर मी करतो करतो तर करा. तर बहिणीनं चला आता ही मटण टाकून घेते. तर झाली बरं का भाजी. आता दाजी लागले तर या कोथिंबीर टाकायला. भाजी लय काय केली नाही, थोडीच बनवली या.
आणि कविता ताईनं कोथिंबीरच्या बारीक चिरली म्हणता नात खोळा.
हवा मी ती बास तेवढीच.
बास तेवढीच.
आता जरा काय करावं, हिस्सा हलवा भाजी दाखवा कशी झाली भाजी कशी नाही.
तर एवढा मस्त पाकी तरी तर आली आहे, तुम्हाला वर दिसतीयच. आणि कट येणार आहे, अजून येणार आहे, काळा कुळकुळीत कट येणार आहे. आणि लेकरांकरता आपण काय केलं, लेकरं म्हणली होती तिखट नको म्हणून एकदम कमी. दोस्ता कशी तरी आली बघा निसती. तर आपल्या मुटक्या मसाल्याची कमाल आहे. आणि इकडं सुक्की भाजी बी बनवलेली आहे मटणाची. तर हे बघा, इथं तुम्हाला थोडंसं तेल दिसतंय, कसं काळकुळीत दिसतंय. तर आपला सगळा ही भाजी बनवलेली मुटक्या मसाल्यापासून, सुक्क बी मुटक्या मसाल्यापासून बनवलंय. तर लगेच आपल्या सुक्या मसाल्याला ऑर्डर करा. कशी आहे तरी आणि कसं आहे सुक्क.